नमस्कार. आपल्या आठवणीतले बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील तेनालीराम हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. संध्याकाळची वेळ होती. तेनालीराम आपल्या घरातील दिवाणखान्यात बसला होता. त्यावेळी काही माणसे गुपचूप त्याच्या घरात घुसली आणि एका खोलीत लपून बसली. तेनालीराम चाणाक्ष होता. त्याने त्या माणसांना आपल्या बागेत शिरल्यापासूनच पाहिले होते. त्यांच्या हालचालींवरून ते चोर असल्याचे त्याने ओळखले होते. तेनालीरामाने आपल्या पत्नीला व मुलाला बोलावले आणि थोड्या मोठ्यानेच तो म्हणाला, सध्या राजधानीत चोरांचा फार सुळसुळाट झालेला आहे. आपल्या घरावर सुद्धा त्यांची धाड पडायची एखादी वेळ, तेव्हा काळजी घेतलेली बरी. आपण आता घरातील सर्व दागदागिने आणि मौल्यवान वस्तू एकत्र करू, ते एका पेटीत भरू आणि ती पेटी बागेतल्या विहिरीत सोडून देऊ. नंतर ती केव्हाही वर काढता येईल. शेजारच्या खोलीत लपलेले चोर हे बोलणे ऐकत असणार हे तेनालीरामाला माहीत होते. नंतर तिघांनी घरातील सर्व खोल्यात जाऊन मौल्यवान वस्तू, दागिने, भारी कपडे एकत्र केले आणि दिवाणखान्यात सुरक्षित जागी ते ठेवून दिले. त्यानंतर त्यांनी एक मोठी व भक्कम अशी लोखंडी पेटी आणली. तिच्यात दगडविटांचे तुकडे व माती भरली आणि ती व्यवस्थित बंद करून तिला कुलूप लावले. तिघांनी मिळून ती पेटी अंगणात नेली. दोराच्या साह्याने ती हळूच बाहेरच्या मोठ्या विहिरीत सोडून दिली आणि घरात येऊन झोपले. तेनालीरामाच्या बोलण्याकडे आणि त्याच्या हालचालींकडे चोरांचे लक्ष होते. तेनालीरामाने दागिन्यांची पेटी विहिरीत सोडली असेच चोरांना वाटले. त्यांचा म्होरक्या म्हणाला देखील, चला हे एक बरं झालं, आता घर फोडायचा त्रास घ्यायला नको. विहिरीतल्या पेटीतून दागिने काढून घेऊ म्हणजे झालं. थोडा वेळ जाऊन देऊन ते चोर हळूच बाहेर आले. तिथे विहिरीकडे गेले. दोघेजण विहिरीत उतरले. पेटी पार पाण्यात बुडाली होती. एवढेच नव्हे तर पेटीवर तीन चार हात पाणी होते. पाणी उपसून पेटी मोकळी करायची व ती फोडून आतील सामान पळवायचे असे त्यांनी ठरवले होते आणि पाणी उपसायला त्यांनी सुरुवात केली. तेनालीराम जागाच होता. चोर विहिरीकडे जाताच तो हळूच बाहेर पडला.
चोर आपल्याला दिसतील पण आपण चोरांना दिसणार नाही, अशा रीतीने तो आडोशाला उभा राहिला. चोरांनी विहिरीचं पाणी उपसायला सुरुवात करताच तेनालीराम बागेत आला. हाती फावडे घेऊन वाफ्या वाफ्याने बागेला पाणी देऊ लागला. अगदी शांतपणे आवाज न करता त्याचे काम चालले होते. इकडे चोर पाणी उपसताच उपसतच होते, पण विहिरीचं पाणी काही हटेना, पेटी काही दिसेना. तेनालीरामाचे बागेला पाणी देण्याचे काम चालूच होते. संपूर्ण बागेला पाणी देऊन झाले. दिवस उजेडायची वेळ झाली. तेनालीराम हळूच आपल्या बागेजवळ गेला आणि घराच्या दारातून चोरांना मोठ्याने म्हणाला, गड्यांनो, बागेला भरपूर पाणी देऊन झाले आहे, तेव्हा तुम्ही आता आपलं काम थांबवा आणि जा, मी तुम्हाला आनंदानं सुट्टी देत आहे. तेनालीरामाचे बोलणे ऐकून चोर अगदी घाबरून गेले. त्यांनी तिथून पोबारा केला. लाभ नाही तर नाही, पण निदान पकडलं गेलो नाही, हे काय थोडं झालं, असं म्हणून त्यांनी आपले समाधान करून घेतले. तर मित्रांनो, तेनालीराम हा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक आणि शेअरही करा. धन्यवाद.